शिक्षण व शिक्षण चळवळीतील चंद्रकांत दामेकर यांचे कार्य उल्लेखनीय असून या चळवळीतील पुढील पिढीसाठी ते सदैव दीपस्तंभ म्हणून असतील, असे गौरवोद्गार खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांनी येथील स्वयंवर मंगल कार्यालयात चंद्रकांत दामेकर यांच्या कार्यगौरव सोहळ्यात बोलताना व्यक्त केले. अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण संघ व मित्र संघटनेच्या वतीने शिक्षण नेते चंद्रकांत दामेकर यांचा सेवापूर्ती कार्यगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. तेथे ते बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी अखिल भारतीय प्राथमिक शिक्षण संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष देवीदास बसवदे, उद्घाटक खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण, प्रमुख पाहुणे म्हणून आमदार बालाजी कल्याणकर, माजी मंत्री डी पी सावंत, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर यांची उपस्थिती होती.
मी चंद्रकांत केशवराव दामेकर, पूर्व केंद्र प्रमुख, येळेगाव संकुल, तालुका अर्धापूर, तसेच राज्य शिक्षक नेता, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ. आज सदतीस वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडानंतर माझी आज सेवानिवृत्ती झालेली आहे आणि उर्वरित आयुष्य खऱ्या अर्थाने समाजातील जे काही वंचित घटक आहेत, समाजाच्या ज्या काही राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टीनं प्रश्न आहेत किंवा पर्यावरणाचा प्रश्न आहे, सेंद्रिय शेतीचा प्रश्न आहे, आज व्यसनाधीनतेचा प्रश्न आहे, या सर्व प्रश्नांच्या बाबतीमध्ये पेन्शन जे काही शासनाचं टॅक्समधून समाजाच्या मिळते, माझं उत्तरदायित्व आहे की या समाजासाठी या पुढचं योगदान माझं राहणार आहे. ज्याला ज्याला गरज माझी असेल त्याच्यासाठी मी सदैव तत्पर असेल. हा देश महान घडवण्यासाठी जी काही समजा खारीचा वाटा मला उचलण्याची संधी मिळेल तर त्या ठिकाणी मी निश्चितपणाने माझी भूमिका मांडेल. मी परिवर्तनवादी पुरोगामी विचाराचा एक हाडाचा कार्यकर्ता आहे, म्हणून वंचित घटकासाठी अव्याहतपणे काम करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
संघ मुंबई या ठिकाणी काम करत असताना राज्यावर माझ्यासोबत काम करणारा आमचा कार्यकर्ता चंद्रकांत केशवराव दामेकर यांनी गेल्या एकोणचाळीस वर्षे सेवा केल्यानंतर आज त्यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम अतिशय संघटनेच्या माध्यमातून एक सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमात नांदेड जिल्ह्याचे लोकसभेचे खासदार प्राध्यापक रवींद्रजी चव्हाण, त्याचबरोबर या भागातील आदरणीय लोकप्रिय आमदार बालाजीरावजी कल्याणकर सर, त्यावेळेस माझी माजी जिल्हा परिषदचे अध्यक्ष दिलीपरावजी बेटमोगरेकर, माजी शिक्षण सभापती व्यंकटराव पाटील गोजेगावकर, त्याचबरोबर या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डी पी सावंतसाहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि या ठिकाणी उपस्थिती तसेच त्यांचे सगळे पाहुणे मंडळी आणि शिक्षक चळवळीमध्ये काम करणाऱ्या सर्व संघटनाचे पदाधिकारी आणि शिक्षक संघटनेचे सर्व सदस्य या कार्यक्रमास उपस्थित होते. दामेकर सरांनी जी सेवा केलेली आहे, त्यांनी ग्रामीण भागामध्ये विद्यार्थी घडवण्याचं काम, त्यांच्या अनेक मुलं वेगवेगळ्या हुद्द्यावर बाहेर प्रदेशामध्ये डॉक्टर, इंजिनियर या मोठमोठ्या म्हणजे हुद्द्यावर काम करत आहेत. त्यांचा त्यांना आनंद आहे, कारण शिक्षक म्हणल्यानंतर की आपली ही पिढी घडवणारे शि असतो आणि त्यामधून आपल्या विद्यार्थ्याचं हित लक्षात घेऊन हे विद्यार्थी घडवण्याचं काम सातत्याने त्यांनी केलं. त्याचबरोबर त्यांनी चळवळीमध्ये सुद्धा तेवढंच योगदान देऊन शिक्षकांच्या ज्या काही अड अडचणी आहेत, समस्या आहेत, त्यासाठी सुद्धा वेगवेगळे आंदोलन असेल, धरणे असतील, मग ती जुनी पेन्शन योजना असेल, वेगवेगळ्या धोरणा म्हणजे आंदोलनामध्ये सुद्धा सक्रिय सा सहभाग त्यांनी नोंदवलेला आहे. यापुढे सुद्धा सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा आमच्याकडं सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचं आपल्याला दालन आहे आणि त्या माध्यमातून या जे सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांच्या ज्या काही अडचणी असतील तेही काम करण्याची भूमिका या दामेकर सरांच्या माध्यमातून पुढे घडावं हीच त्यांना आजच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना.